नमस्कार.
नमस्ते.
मी नमस्कार.
नमस्ते.
मी Rayat Group संभाजीनगरचा मॅनेजिंग डायरेक्टर. माझं नाव राहुल माळी. आज आपल्यासोबत आहेत आपले शेतकरी मित्र. नाव काय सर?
रावसाहेब काशीनाथ डोळे.
रावसाहेब काशीनाथ हुलुळे. गाव?
म्हैसगाव.
म्हैसगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
आणि आपल्यासोबतच आपले रयत शिलेदार वसंत दुधाट सर आणि आज कॅमेरामन आहेत हे सुनील काकडे सर, तेही म्हैसगाव गावचेच आहेत.
हं.
आणि आज आपण यांच्या शिवारामध्ये गोट्यावरती आलेलो आहे. आपण या ठिकाणी मला वाटतं एक महिन्यापूर्वी साधारणतः यशोधारा मिनरल मिक्सचर दिलं होतं. तर हे यशोधारा मिनरल मिक्सचरचा रिझल्ट त्यांना काय आला हे त्यांच्या शब्दातून आपण ऐकूयात. साहेब, तुम्ही यशोधारा मिनरल मिक्सचर हे कधीपासून वापरायला चालू केलं?
एक महिना झाला असेल.
महिना झाला.
हां.
बरं, दर दिवशीचं प्रमाण किती देताय तुम्ही त्याचं?
दर दिवसाचं प्रमाण.
दर दिवशी 50 ग्रॅम देताय की जास्त देताय त्याच्यापेक्षा?
हां. नाही, जास्त नाही, 50 ग्रॅम देतो. हां.
50 ग्रॅम देताय. बरं, वापरायला चालू केल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट जाणवले यामध्ये?
नाही, मला रेस जाणवला, गायींची तब्येत चांगली झाली.
तब्येत चांगली झाली. अजून?
दुधाला फरक पडला.
दुधाला फरक पडला.
हां.
बरं, दुधामध्ये किती फरक पडला?
दुधाला एकाला 4-5 लिटर पडला असं.
प्रत्येक गाई पाठीमागे 4-5 लिटरचा.
हां हां.
किती गाय आहेत तुमच्याकडे आता दुधाच्या?
आमच्याकडे 10 गाई आहेत.
10 गायीमध्ये प्रत्येक गाईला 4-5 लिटरचा फरक म्हणजे साधारणतः 40-50 लिटर दूध वाढलं का?
हां हां.
40 ते 50 लिटर दूध वाढलं 10 गायीमध्ये. आणि एक रिझल्ट तुम्ही या ठिकाणी सांगितला की तुमच्याकडे एक गाय होती, तर त्या गायीबद्दल तुम्ही थोडंसं आम्हाला सांगितलं तर अतिशय.
हां हां हां. ते गाई मागच्या वेळेस आहे ना, ते 30 लिटर दूध द्यायची.
मागच्या वेळेला बर 30 लिटर दूध द्यायची.
हां हां हां, हीच गाय होती.
कोणती? हीच गाय होती का ती? बर, ही गाय होती.
आता 35 लिटर दूध देऊ राहिली.
आत्ता 35 लिटर दूध देऊ लागली.
हां.
आणि साधारणतः हिचं वेत किती आहे?
आता दहाव्यांदा जनलेली ती.
दहाव्यांदा जनलेले आहे. म्हणजे अक्षरशः ज्या गोट्यांमधून दहाव्या वेळेला गायी आउट होतात तिथं कोणत्याही पद्धतीचं दूध दिलं जात नाही किंवा ते गाई जनावरं ते अक्षरशः खराब होतं.
नाही.
तर त्यावेळेला यांचा मेंटेनन्स इतका चांगला आहे की त्यातून ती गाई मागच्या वेताला 9व्या वेताला तिनं 30 लिटर दूध दिलं, पण 10व्या वेताला या ठिकाणी ती 35 लिटरपर्यंत दूध देते.
35 आहे.
आणि ही कमाल फक्त यशोधाराची आहे.
यशोधारा.
ही कमाल फक्त यशोधाराची आहे. तर आपण अत्यंत बोलकी प्रतिक्रिया या ठिकाणी दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आपण याचा वापर.